एक आपला ग्राम अभियानचा अनुभव आहे. ग्राम अभियानचा अनुभव म्हणजे काय तुम्हाला सांगतो. एक दहा बारा लोक असंच ह्याला गेलेले, पर्यटनला गेलेले. ते पर्यटनला जात असताना थोडंसं त्यांना असं म्हणजे तेवढ्या जंगला जंगलात असं कुठं गेले असेल पर्यटन बघण्यासाठी, थोडंसं त्यांना असं बोगदा लागला. असं बोगदा लागल्यानंतर काय झाले, दहा बारा जी काही लोकं जी होती ते बोगद्यातून जात असताना त्यांना पायाला खडे टोचत होते. ते खडे टोचत असताना त्या दहा बारा लोकांना काय वाटलं की जसं आम्हाला टोचायला लागले तसं प्रत्येक कोण ना कोणतरी येत असणार आहे, त्यांना ते टोचू नये म्हणून ते त्यातले काही लोक काय करत होती, ती खडं कसं टोचतील कसं टोचतील तसं तसं तिने ते आपल्या तिने खिशात घालायला सुरुवात केली. असं बरेच जण गेले. जे इतर काय लोकांचा काय विचार झाला, कशाला आपण गोळा करायचं, आपल्या जो काय लहान त्रास व्हायला ना ते इतरांनी पण त्रास होऊ दे असं त्यांना ते वाटत होतं. परंतु जे काय दुसरे लोक जे होते त्यांना ते वाटलं नाही की काय नाही, आपल्या जे त्रास व्हायला ते दुसरा कोणाचा त्रास होऊ दे असं म्हणून तिने काय केले, ते परत गोळा करू लागले. गोळा करत गोळा करत गेले गेले तोपर्यंत बोगदा संपला. बोगदा संपल्यानंतर ज्यावेळेला बाहेर पडले, बाहेर पडल्यावर त्यांनी काय केले की खिशातून जे काय त्यांनी बोगदा म्हणजे ते काय दगड गोळा केले की नाही, ती दगड त्यांनी खिशातून काढल्यानंतर ते अक्षरशः दगड नव्हते, ते हिरे होते. थोडंसं टाळ्या वाजवायचं लागतंय, कारण कसं माहिती की दोन तीन गोळा केले, हा आता मला असं समाधान वाटते की बाबा कुठंतरी माझं काय तर ऐकते असं वाटतं. तर त्यांना काय झालं, गोळा केले, बाहेर फेकासाठी म्हणून खिशातून त्यांनी काढल्यानंतर त्यांना दिसलं हिरं हे. म्हणजे याचा अर्थ काय झाला, ग्राम अभियान ज्यावेळेला आम्ही गल्लोगल्ली काढतोय, गावोगावी काढतोय, महाराजांचे जे काय आम्ही प्रसार माध्यम जे काय करतोय, तसं तुम्ही हे हिऱ्यांसारखं तुम्ही आमचं या आपल्या केंद्रातून ग्राम अभियान पुढच्या डिसेंबर महिन्यामध्ये आम्ही सप्ताह ज्यावेळी पण करणार त्यावेळी मोठमोठ्या संख्येने जसं यांना जसा हिऱ्यांसारखा अनुभव आला, हिरण कसं तर तसं त्यांच्यामध्ये कम जे प्रसाद मिळाला तसं तुम्हाला हिऱ्यासारखा प्रसाद मिळावा म्हणून ग्राम अभियानामध्ये सर्वजण आपण सहभागी व्हायला पाहिजे. ग्राम अभियान म्हणजे काय करायचं, आपण सप्ताहाच्या टायमाला ग्राम अभियान करतो हे वेगळं. आता आम्ही काय करतोय, आता ह्या वेळी त्या त्यांना सांगितलं तुम्ही काय करायचं त्या त्यांना सांगायचं, आपला अनुभव काय ते त्यांना सांगायचं, तुम्ही काय सांगायचं परत त्याला सांगायचं. मी ज्याला ज्याला जो अनुभव अनुभव जो आलेला असतोय तो आपण फक्त त्यांच्याशी संवाद साधायचा, ह्याला म्हणायचं ग्राम अभियान.